असं म्हणजे फेलच्या टायमिंगला होता प्लॉट. आणि त्याचे जेवढे पानं उमलेले होते त्याच्यात काहीतरी ते छोटं पान होतं तेवढंच राहिलं होतं, नाही तर पूर्ण पानं फाटून जायला होतं.
म्हणजे थेंब एवढे मोठे होते की पानं फाटली पूर्ण.
हो हो हो, पूर्ण पानं डायरेक्ट प्लॉटमध्ये आल्यानंतर तर काहीच समजा म्हणलं आता काय प्लॉट जमत नाही, माल दिसायचा पण पानच नाही राहिले तर प्लॉटला काय करायचं, माल काय करील.
अच्छा, बर, अच्छा अच्छा अच्छा, अगदी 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 अगदी.
पण SRP 9 आणि हे जेव्हा दिलं Root to Leaf, हो हो हो, मी नाही म्हणत होतो, पण यांनी जेव्हा सांगितलं हेच करायचं आपल्याला, बरं तेच करायचं, ते जेव्हा केलं तुम्हाला सांगतो मला चौथ्या पाचव्या दिवशीच लगेच रिझल्ट दिसले.
Root to Leaf आणि SRP 9. अच्छा अच्छा, हा, अच्छा,
आणि शेंडाय चालू झाला, मागची पत्ती सुद्धा एकदम एवढी फाडेल होती ना, पण हे हो पूर्ण फाटेल होते.
ठीक आहे, अगदी इथं दिसतंय बघा समोर.
का याच्यातले पानं काढले गेले काही आता, हे पानं आहे ना
अगदी अगदी, म्हणजे पूर्ण पानं मॅच करण्याचं काम केलंय, पाण्याचे चांगला रफनेस असेल किंवा साईज चांगली झालेली दिसते आपल्याला इथं.
खूप खूप एकदम, हा सगळे एकदम शेंडाय झाला. आणि एवढे पानं फाटल्यानंतर शेंडा होणं सुद्धा एवढं सोपं नाही, त्याला एवढ्या जखमा झाल्या.
होत नाही.
पण ते एकदम त्यांनी कव्हरमध्ये आणून टाकलं आणि एकदम सुंदर प्लॉट झाला.
अगदी अगदी अगदी, म्हणजे एकंदरीत रूट टुलिपचा तुम्हाला चांगला फायदा झालेला आहे.
हो, मागच्या वर्षी पण Root to Leaf दिलेलं आहे आपण.
बरोबर. अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे साधारणतः मागचं वर्ष सोडलं तर पाठीमागच्या वर्षी तुम्हाला शेंड्याचा प्रॉब्लेम होता, शेंडा मिळत नव्हता.
हो, त्याचा हो शेंड्याला खूप प्रॉब्लेम आहे, खर्च करून एवढा एवढा शेंडा मिळत नव्हता, एवढा कधीच नाही मिळत.
ठीक आहे, आपण जर कॅनॉपी जर बघितली ना, अगदी म्हणजे प्रत्येक गड सावलीमध्ये, आणि ह्याचा मेन फायदा तुम्हाला होणार आहे पुढच्या सनबर्निंगला, 100% फायदा चांगला होईल तुम्हाला.
हा, काहीच नाही प्रॉब्लेम. हो हो, आता एवढले शेंडे झाले हो, काहीच अडचण नाही.
अगदी अगदी अगदी, कॅनॉपी छान झाले, काय अडचण नाही.
हो, हे बघ, गड सुद्धा एकदम,
म्हणजे एकंदरीत तुम्ही ठीक आहे, घड देखील अगदी छान झालाय.
हे बघ आता हा सुद्धा गड एकच नंबर होईल.
अगदी अगदी. आज सेटिंग स्प्रे घेणार आहे संध्याकाळी.
हो, आज टाकायचं सेटिंग याला आहे ना, लेटेस्ट सेटिंग रे चालतो, नाही तर मग ते आता सुपर कंबाईन, हा Sizemore, हा हो, हा Sizemore आणि GA आणि 35 ग्रॅम एकराला थोडं जास्त आहे, त्याच्यामुळं तो 35 ग्रॅम नाही तर 30 ग्रॅमच.
सेटिंग स्प्रेला काय घेणार आहे तुम्ही आता? सुपर शक्ती Sizemore म्हणजे कंबाईन. अच्छा, USK Agro Sciences super Shakti Sizemore घेणार आहे तुम्ही. अच्छा, आणि GA किती वापरताय? 30-35 ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे. हा ठीक आहे, हा 30, ओके ओके, काय अडचण, 30 ते 35 ग्रॅम प्रति एकर याप्रमाणे.
हा हा
आणि सोबत तुम्ही कंबाईन जे सुपर शक्ती Sizemore आहे ते 500 मिली प्रति एकर प्रमाणे घेताय.
हा, प्रति एकर 500.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.